गुरुदेव दत्त श्री Swami समर्थ. सोमवती अमावस्येला हे उपाय केल्याने आपल्या जीवनात अडचणी येणार आहेत त्या अडचणी कमी होतील. Somvati amavsya रोजी आपण असे काही उपाय करायचे आहेत. हे उपाय दिवसा किंवा रात्री करू शकता. अनेक लोक डिप्रेशनमध्ये गेलेले असतात, कुठलाही निर्णय लगेच घेता येत नाही. हे सर्व अमावस्ये दिवशी होतं. त्यामुळे दररोज घरातील वातावरण चांगले असते आणि अमावस्येला हे वातावरण अगदी भांडण होईपर्यंत जातं. खूप अडचणी येतात. कितीही प्रॉब्लेम सोडवले तरी आपण अमावस्येला हा उपाय करायचा आहे. त्यामुळे अनेक अडचणी येतात, प्रॉब्लेम येतात, ते दूर होतील. उपाय एक पितृसंबंधित उपाय आहे, तो करायचा आहे. पितृसंबंधित हा उपाय जर आपण केला तर या दिवशी पितरांची माफी मागायची आहे. आपल्या घरामध्ये अपत्य जन्माला येत नाही, लग्नाची अडचण आहे, कुटुंबात भांडण होत आहेत तर पितरांच्या फोटोसमोर प्रार्थना करावी, माफी मागावी. आपल्या घरामध्ये हळूहळू बदल झालेले दिसून येतील. त्याचबरोबर हे उपाय आपण मनापासून करायचे आहेत, जेणेकरून हे उपाय करत असताना आपल्याला ज्या काही अडचणी आहेत त्या लवकरच दूर होतील. जबरदस्तीने केले तर हे उपाय यशस्वी होणार नाहीत. या सोमवती अमावस्येला ओम नमः शिवाय या मंत्राचाही जप करायचा आहे. आपण हा मंत्र दिवसभर जप करायचा आहे. त्याचबरोबर एका ग्लासमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि हा मंत्र जप करायचा आहे. ओम नमः शिवाय मंत्र जप करायचा आहे आणि हनुमान चालीसा वाचायचा आहे. त्यानंतर या ग्लासमधील पाणी आपण घराच्या मुख्य दरवाजावर सोडायचं आहे किंवा शिंपडायचं आहे. त्याचबरोबर घरातील प्रत्येक कोपऱ्यात पाणी शिंपडायचं आहे. प्रत्येक व्यक्तीने थोडंसं हे पाणी पिण्यासाठी घ्यायचं आहे आणि आपण स्वयंपाक करतानाही हे पाणी वापरायचं आहे. यामुळे आपल्या घरातील जी काही नकारात्मकता आहे, वातावरणात जी नकारात्मकता पसरलेली आहे त्यामध्ये बदल नक्की झालेला दिसून येईल. सोमवती अमावस्येला आपली इच्छा जी आहे ती इच्छा पूर्ण होण्यासाठी कणकेचा दिवा लावायचा आहे. घरात कुठेही लावू शकता. हा दिवा विझल्यानंतर आपण या दिव्यात गूळ किंवा साखर घालायची आहे.
आणि गूळ आणि साखर ठेवल्यानंतर एका झाडाखाली ती आपल्याला दिवा विझल्यानंतर ठेवून द्यायचा आहे किंवा आपण गायला खायला द्यायचा आहे. हे दुसऱ्या दिवशी खायला दिले तरीही चालते. सोमवती अमावस्येला हा उपाय नक्की करून पाहावा. तुमच्या घरातील निगेटिव्ह विचार जाऊन सकारात्मक बदल दिसून येतील. त्याचबरोबर हा उपाय प्रत्येक अमावस्येला केला तरीही चालतो. आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि Indian marathi corner या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री Swami समर्थ.